लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे संगीताला आपल्या घराचा हप्ता कसा द्यायचा याचं टेन्शन आल्यावरती पुन्हा एकदा दोघंजण हमालीसाठी येतात, जेणेकरून या घराचा हप्ता निदान भरता यावा. आणि संगीता आणि दिनकर पुन्हा हमालीसाठी आल्यावरती त्यावेळेला दिनकर आणि संगीता या दोघांचीही थोडीशी तब्येत डाऊन होते. तब्येत डाऊन झाल्यामुळे आता मात्र संगीताला धाप लागते आणि ती मटकन खाली बसते. तोपर्यंत दिनकर तिकडे येतो आणि संगे घरी चल. संगीता सांगते नाही नाही, मला काही होत नाहीये, इथे थोडेफार पैसे मिळून आजचा हप्ता देण्यासारखे पैसे झाले ना की मगच आपण घरी जाऊ, कारण हा हप्ता दिला तर महिन्याभराचा पुन्हा अवधी आपल्याला मिळेल. यावर दिनकर म्हणतो अगं हा हप्ता नाही, आपल्याला एकूण 4 हप्ते द्यायचे आहेत आणि ते दिले नाही ना तर या सगळ्यामध्ये खूपच प्रॉब्लेम होईल. यावरती संगीता म्हणते आपण या महिन्याचा तरी हप्ता तयार करूया आणि त्यानंतर बघू काय करायचं ते. असं म्हणत संगीता त्याला आता हे सांगते आणि दोघं जण काम करतात. पण इकडे संगीताची तब्येत जरा जास्तच डाऊन होते. मग मात्र आता इकडे तिला न काही बोलता किंवा तिला न काही सांगता आता मात्र ताबडतोब दिनकर तिला घेऊन घरी येतो. तोपर्यंत चांदेकरांच्या घरामध्ये अद्वैतने कलाला वचन दिलेलं असतं, काहीही झालं तरी सुद्धा कलाला या सगळ्यामध्ये तो आता रिस्पेक्ट देणार. इकडे कलाला माहिती असतं की आज आपल्याला हप्ता भरवायचा आहे, त्यामुळे एक ऑर्डर जी तिला मिळालेली असते तिच्या स्टोअरमधून, आता ती स्टोअर जगदंबा स्टोअरची ऑर्डर पूर्ण कला करत असते, जेणेकरून 4 पैसे हाताशी आले तर मात्र तिला या सगळ्यामध्ये आजचा हप्ता भरता येईल. आणि ती आता आईला मेसेज करत असते, आईला फोन करत असते की काय झालं, हप्त्याचे काही पैसे जमले का? तितक्यात तिथे अद्वैत येतो आणि हे सगळं करायची तुला काय गरज आहे असं विचारतो. कला सांगते हे बघ, तू मला आधीच म्हटलेलं आहेस की तू रिस्पेक्टफुली माझ्याशी वागणार आहेस, तुला तुझं वचन पूर्ण करता येत नसेल तर तसं तू मला सांगू शकतोस. अद्वैत म्हणतो हे बघ, तू अरे तुरेवरती येऊ नकोस, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की या सगळ्यामध्ये मी तुला हे म्हणत आहे की हे सगळं करायची तुला काही गरज नाहीये, हे सगळं तू का करती आहेस? यावरती कला सांगते कारण माझ्या आईबाबांच्या घराचा हप्ता थकलेला आहे आणि तो हप्ता मला भरायचा आहे. अद्वैत म्हणतो ठीक आहे, जर हा हप्ता भरायचा आहे तर त्यासाठी मी तुझी मदत करू शकतो, हे बघ हे चेक. यावरती कला म्हणते बघ आपलं डील ठरलंय की तू मला रिस्पेक्ट देणार आणि तू माझ्यासोबत हडतूड करून वागणार नाही, तू माझ्यावरती उपकार करणार, हे आपल्या डीलमध्ये नाहीये. मला कोणाकोणाचे उपकार नको आहेत, कारण मी माझी इंडिव्हिज्युअल आहे, काहीही करून मी माझ्या घरच्यांना या सगळ्यामध्ये पोचण्यासाठी सक्षम आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो तुझा प्रॉब्लेम काय माहिती आहे का? तुझा प्रॉब्लेम हाच आहे की तुला कोणतीही गोष्ट कधीही ऐकून घ्यायची नसते, फक्त मी माझं, मीच करणार, मीच ते, हे इतकंच बोलायचं असतं. मला तुला एवढंच सांगायचं आहे की हे काही मी तुझ्यावरती उपकार म्हणून पैसे देत नाहीये. कला म्हणते मग हे कसले पैसे?
अद्वैत म्हणतो, आत्तापर्यंत तू ज्या डिझाईन बनवल्यास ना त्या डिझाईनचं हे पैसे आहेत. असं म्हणत बंद एनवलप कलाच्या पुढे करताच कला म्हणते, मी केलेल्या डिझाईनचे पैसे मग तू हे कोणत्या हिशोबाने ठरवलेस? यावरती अद्वैत म्हणतो, ज्याप्रमाणे आम्ही आमच्या स्पेशल डिझायनरला जी सॅलरी देतो ना त्या सॅलरीप्रमाणे प्रत्येक तुझ्या वेळेचे पैसे दिलेले आहेत आणि यापुढे आता हे असे तुकड्यात पैसे नाही मिळणार तर तुला पर्सेंटेजमध्ये पैसे मिळतील, कारण महिन्याच्या महिन्याचा पगार तर येईल, पण त्यावरती सुद्धा जी चांदेकरांच्या ऑर्डरवरती मोठा नफा होईल त्याच्यामधले काही टक्के तुला दिले जातील. कला म्हणते, बाकी सगळ्या डिझायनरला हे केलं जातं का? अद्वैत म्हणतो, हो, पण हे सगळं उचलशील का? कला म्हणते, हे बघ, मी एक ऑर्डर घेतलेली आहे आणि माझ्या कामाची मी पक्की आहे, मी एवढी ऑर्डर पूर्ण करते. अद्वैतचा चेक कला घेते आणि कलाला आता खूपच आनंद होतो. पण तोपर्यंत संगीता आणि दिनकर यांची तब्येत बिघडल्यामुळे काजल त्यांना घरी घेऊन येते. संगीता आणि दिनकर यांची तब्येत बिघडलेली असते. काजल त्यांच्यावरती ओरडत असते, का हे सगळं तुम्ही करताय? मी कलाताईला फोन करून सगळं सांगेन. यावरती संगीता म्हणते, बघ कलाताईला काही सांगू नकोस, एक तर आपण बघितलं ना तिच्या घरामध्ये किती मोठे प्रॉब्लेम चालू आहेत, या सगळ्यामध्ये जर तिला त्रास झाला तर तो त्रास आम्हाला सहन होणार नाही आणि त्यासाठी मी तुला सांगते, हे बघ हप्त्याचे पैसे अर्धे जमलेत. यावरती काजल म्हणते, थांब, माझा पगार मागच्या वेळेचा राहिलेला आहे ना, तो मागच्या वेळेचा पगार आता मी जाऊन आणते आणि त्यानंतर हप्त्याचे पैसे पूर्ण होतील. दिनकर म्हणतो, नाही, काहीच उपयोग नाहीये. संगीता म्हणते, का, काय झालं? दिनकर सांगतो, मी तुम्हाला म्हटलं ना की या वेळेला जर 4 हप्त्याचे पैसे नाही दिले ना तर 4 हप्त्याच्या पैशाच्या बदल्यात आपलं घर गहाण टाकलं जाईल किंवा विकलं जाईल. यावरती संगीता म्हणते, असं कसं? तितक्यात कला फोन करते आणि फोन काजल घेते. त्यावरती काजलला कला म्हणते, काय ग, हप्त्याच्या पैशांचं काय झालं? यावरती काजल घडलेला प्रकार सांगते आणि ताई, एकच हप्त्याचे पैसे जमवून चालणार नाहीत, जर 4 हप्त्याचे पैसे नाही ना दिले तर आपलं घर विकलं जाईल. यावरती कला सांगते, तू काळजी करू नकोस. मग संगीता फोन घेते आणि कले, हे बघ, आमचं काय करायचं ते आम्ही बघू, तू आता सासरवाशीण आहेस, आमच्या या भानगडीमध्ये तुला पडायची काहीही गरज नाहीये, तू या भानगडीत बिलकुल पडू नकोस. यावरती कला म्हणते, आई असं का बोलतेस? जर तुला मुलगा असता तर या सगळ्यामध्ये तुझ्या मुलाला पण तू असंच म्हटली असतीस का की आमच्या भानगडीत पडू नको, मुलगा आणि मुलगी हा भेदभाव तू का करते आहेस? मला जर का माझ्या आई वडिलांसाठी काही करायचं असेल तर थांबवणारी तू कोण आहेस? यावरती संगीता म्हणते, हे बघ, खबरदार तू जर आमच्यासाठी काही करायला आलीस तर माझी शपथ आहे तुला. यावरती कला म्हणते, आई यावेळेला तुझी शपथ मी अजिबात मानणार नाही. ज्या घरामध्ये मी लहानाची मोठी झाले, ज्या घरामध्ये माझं बालपण गेलं, ज्या घरामध्ये माझ्या अनमोल आठवणी आहेत ते घर असं मी जाऊ देणार नाही. यावरती संगीता म्हणते, हे बघ कले, आपलं घर कुठेही जात नाहीये, पण तू इकडे आलीस तर बघ, असं म्हणत संगीता फोन ठेवते. पण कला आता काजलला फोनवरती सांगते, तू काही काळजी करू नकोस, उद्या सकाळीपर्यंत मी येण्याचा प्रयत्न करते, मी येऊन तिकडे 4 महिन्याचे हप्ते आता भरेन, 4 महिन्याचे हप्ते भरल्यावरती मग आपलं घर कोण नेतंय ते बघूया. यावरती अजूनही कलाने ते एनवलप उघडून आता पाहिलेलं नसतं की एनवलपमध्ये किती पैसे आहेत. संगीता ऐकते की कला उद्या 4 हप्त्याचे पैसे घेऊन येणार आहे. ती दिनकरला सांगते. दिनकर म्हणतो, हे बघ, उद्या सकाळीच मी त्या माणसाकडे जातो आणि त्याला जे काही खरं आहे ते सगळं सांगतो, आपली परिस्थिती सांगतो, थोड्या दिवसाची मुदत मागून घेतो, बघूया काय म्हणतोय ते, असं म्हणत मग आता दुसरा दिवस उजाडतो. कला पैसे उघडून पाहते. त्यावेळेला कलाच्या लक्षामध्ये येतं, हे तर पैसे खूप आहेत, म्हणजे आपण इतक्या पैशाची अपेक्षा सुद्धा केली नव्हती तितके हे पैसे आहेत. अद्वैतने कामाचे पैसे भरपूर दिलेले आहेत. ॲक्च्युली चांदेकरांच्या डिझायनरचा जो रेट असतो त्या रेटप्रमाणे आता मात्र कलाला पैसे असतात. आता हे सगळं रोहिणी बघते आणि रोहिणी विचार करते, अच्छा म्हणजे अद्वैतने या सगळ्यामध्ये हिला इतके पैसे दिले, सरोजवहिनीचे कान तर मला भरलेच पाहिजेत की हिच्या सुनेला तिच्या नवऱ्याने म्हणजे मुलाने इतके पैसे दिलेत, हे मात्र आता मी सहन करणार नाही. म्हणजे ही ऑफिशियल चांदेकरांची आता डिझायनर होऊन लाखोनी पैसे कमवणार का, असं म्हणत आता मात्र इकडे रोहिणी सरोजचे कान भरण्यासाठी जाते आणि सरोज आता कलावरती लक्ष ठेवून असते. ज्या वेळेला कला आता आपली पैशाची हे करून ते पैसे घेऊन जाणार तेव्हा सरोज तिला अडवते, कुठे चाललीस, चांदेकरांचे पैसे घेऊन चाललीस कुठे? यावरती कला सांगते, सरोज मॅडम तुम्हाला ना आता स्पष्टच सांगते, हे पैसे चांदेकरांचे नाही आहेत, हे मी केलेल्या डिझाईनचे पैसे आहेत. अद्वैतने हे पैसे मला दिलेले आहेत माझ्या डिझाईनसाठी, माझ्यावरती कोणतेही उपकार केले नाहीत. परत मी त्याला हे सुद्धा म्हटलं की तुमच्या नॉर्मल डिझायनरला जितके पैसे तुम्ही देत असाल तितकेच पैसे तुम्ही मला द्यावे, या उपर एकही पैसा मी घेणार नाही आणि तितकेच पैसे मी घेतलेत. सरोज मॅडम तुमच्या माहितीसाठी सांगते, मला ना कोणाचीही भीक नको आहे आणि या उपर माझ्यावरती काही बोललात ना तर मात्र मला चालणार नाही. आणि एक लक्षात ठेवा, माझ्या पैशांचं काय करायचं आता हे सुद्धा तुम्ही सांगणार असाल तर ठीक आहे, मग मी नाही जात कुठे. यावरती सरोज म्हणते, मला माहिती आहे तुझ्या घरच्यांची धन करायला चाललेली आहेस. यावरती कला म्हणते, का अद्वैत जे कमवतो त्याच्या घरचे आणतो ना, मग जर मी कमवलेली गोष्ट माझ्या घरी मी दिली तर काय फरक आहे का? आणि माझ्या घरी देण्यात मुळाचा प्रश्न नाहीये. आज माझ्या आई वडिलांची कंडिशन जर का व्यवस्थित असती, ते जर का नॉर्मल ह्याला असते तर माझे पैसे मी दिले पण नसते, तेवढे माझे आई वडील स्वाभिमानी आहेत. पण आज माझ्या आई वडिलांचं घर चाललं आहे आणि ते घर वाचवणं ही माझी जबाबदारी आहे, म्हणून मी हे देणार. सरोज तिचं सगळं बोलणं ऐकते आणि आता ती अद्वैतला जाब विचारायचं ठरवते.
तोपर्यंत आता मात्र दिनकर आणि आता इकडे संगीता हे आपल्याकडचे पैसे जमा करून पाहतात. एखाद दुसरा हप्ता भरत असतो आणि मग ते देणे करायला एखाद दुसरा हप्ता घेऊन येतात. आम्हाला वर्षाची मुदत द्या असं सांगतात, आम्हाला महिन्याची मुदत द्या असं सांगतात. त्यावेळेला तो माणूस सांगतो, नाही नाही, तुम्हाला बिलकुल मुदत वगैरे काही मिळणार नाहीये, लक्षात ठेवा. आपला वायदा ठरला होता आजच्या दिवसाला 4 महिन्याचे पैसे नाही दिले तर मात्र हे तुमचं आता घर आम्ही जप्त करणार, असं म्हणत घर विकण्याचं आता मात्र दिनकर नक्की करतो. दिनकर म्हणतो, संगे आपल्याकडे कोणताच पर्याय नाहीये. पण त्याच वेळेला कला तिकडे पोहोचते. त्यावेळेला तो माणूस सांगत असतो, तुमचा मुलगा असता तर कदाचित तुम्हाला तुमचं घर विकावं लागलं नसतं. कला तितक्यात एंट्री करते आणि त्याची काळजी तुम्ही करू नका, त्यांची मुलगी आहे, मुलगा काय मुलगी काय, त्यांची मुलगी आहे आणि त्यांची मुलगी असेपर्यंत त्यांच्या घराला तुम्ही हात लावू शकत नाही, असं म्हणत अद्वैतने दिलेले पैसे देते. आता अद्वैतने दिलेले पैसे इतके जास्त असतात की घराचं पूर्ण कर्ज फिटून काही पैसे कलाकडे उरतात सुद्धा. आता या सगळ्यामध्ये कला स्वतःच्या पायावरती उभी झालेली आहे आणि त्यामुळे तिचा आत्मविश्वास सुद्धा वाढलेला आहे.